हा दृश्यामध्ये दिसणारा विद्यार्थी आहे DBJ महाविद्यालयाचा. सिद्धार्थ विद्यार्थ्याचं नाव आहे सिद्धार्थ प्रदीप घाणेकर. 19 वर्षाचा विद्यार्थी पाऊस आला म्हणून DBJ कॉलेजच्या भिंतीचा आसरा घेऊन उभा राहिला. हातात छत्री होती. पावसाचा जोर वाढला म्हणून भिंतीच्या शेजारी असणाऱ्या ठिकाणाचा त्यानं आसरा घेतला. आपण या दृश्यांमधून पाहू शकतोय पाठीमागं असणारं DBJ college आणि DBJ कॉलेजची ही संरक्षक भिंत. मुंबई गोवा महामार्गाचं जेव्हा काम सुरू झालं तेव्हा ही संरक्षक भिंत बांधली गेली. संरक्षक भिंतीचं काम उर्वरित DBJ महाविद्यालयानं पूर्ण केलं आणि ही DBJ महाविद्यालयानं बांधलेली भिंत कोसळली की काय असा सवाल उपस्थित झाला आहे. कारण ही भिंत कोसळली कालपासून मृतदेह या कोसळलेल्या भिंतीच्या मलब्यामध्ये दडला होता. विद्यार्थी हरवला आहे, कुठे हरवला याची शोधमोहीम सुरू झाली आणि लोकेशन ट्रेसिंगचा ज्यावेळेला विषय निघाला त्यावेळी सापडलेलं लोकेशन या ठिकाणचं सापडलं DBJ महाविद्यालय. आणि मग विद्यार्थी शोधण्याची मोहीम राबवली गेली. यामध्ये कळलं ती बाब धक्कादायक समोर आली. भिंत काल कोसळली म्हणजे कालपासून या विद्यार्थ्याचा मृतदेह या भिंतीमध्ये अडकलेला होता, या मलब्यामध्ये अडकला होता. आता नवनवीन सवाल पुढे येत आहेत. नेमका मृत्यू कशामुळे झालाय आणि या मृत्यूला जबाबदार कोण? यामुळे आता DBJ महाविद्यालयात पालकांसह पत्रकार जाऊन जाब विचारत आहेत. मात्र उत्तर देण्यासाठी कुणालाच वेळ नाही आणि आता उत्तर शोधली तरी विद्यार्थी परत येणार नाही. DBJ महाविद्यालयाचे धडा गिळवण्यासाठी विद्यार्थी दूरवरून इथे येत असतात. असाच हा एक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत होता. सिद्धार्थच्या मृत्यूमुळं या ठिकाणी असणारा सुरक्षिततेचा प्रश्न तर गंभीर झालाच आहे. मात्र या ठिकाणी अपघात झालाय, होऊन गेलाय, मात्र याला आता जबाबदार कोण या संदर्भामध्ये आता तपास यंत्रणा कामाला लागली. या प्रकरणामध्ये अजून एक धक्कादायक माहिती समोर येते. सूत्रांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार DBJ महाविद्यालयानं या ठिकाणी केलेलं काम कोणत्या दर्जाचं होतं या देखील प्रकरणाची चौकशीचा प्रश्न समोर येतोय. तर दुसरी एक घटना अशी समोर येते की या ठिकाणी DBJ महाविद्यालयाला हायवे प्रशासनाकडून एक पत्र देखील गेलं आहे. या पत्रात स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की पाण्याचा निचरा होत नाही आणि यामुळं DBJ महाविद्यालयाच्या भिंतीचा अडथळा निर्माण होतोय. या संदर्भात जर तातडीनं उपाययोजना केली गेली असती तर आज हा मृत्यू झालाच नसता. यामुळे या प्रकरणाला नेमकं हायवे प्रशासन जबाबदार आहे की DBJ महाविद्यालयाचं प्रशासन, ज्या काय आहे याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी उबाठा गट आता समोर आला आहे आणि यांनी देखील आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ज्या कॉन्ट्रॅक्टरने ह्या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत. मध्यंतरी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर काल परवा देखील यांचा जे पिलर कटिंगचं काम चालू आहे त्यात देखील एक मोठा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी देखील 2-3 कामगार हे बचावलेले आहेत. आज पण आपण या ठिकाणी पाठीमागे वॉल जर पाहाल मुख्यतः यानंतर जी जांबा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जर हायवे प्रशासनाचा जर हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत, कारण की गेले 5-6 वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून, या हायवेच्या माध्यमातून जे काही अतोनात हाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दयनीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही आवाज उठवणार हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
मी विनोद झगडे, शिवसेना तालुका प्रमुख चिपळूण.